कसं निवडलं पीक, काय केलं भरघोस उत्पादनासाठी, प्रगत शेतकऱ्यांचे हे अनुभव जे आहेत त्यांच्या गाठी आता ते सर्वांना समजतील. त्यांच्या यशाची गाथा ऐकू जाऊन त्यांच्या शेतात.
काळी माती, निळ पाणी, हिरव शिवार.
माझं शिवार नव्या जोमात सुनील पाटील यांच्यासोबत.
माझं शिवार @greenfm90.4.
माझं शिवार.
भारत हा आपला कृषीप्रधान देश आहे आणि भारताबरोबरमध्ये शेतीबरोबरच पशुपालन हा प्रमुख व्यवसाय केला जातो. आज आपण खंडेराजुरी येथे या गावात आलो आहोत. या गावातील प्रगतशील शेतकरी निशांत माणगावे आपल्यासोबत बोलण्यासाठी आहेत आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ते एक उच्च शिक्षित आहेत आणि कोणतीही नोकरी व्यवसायात न जाता त्यांनी ठरवलं की आपण प्रगतिशील शेती करायची आणि या शेतीच्या माध्यमातून आपला उत्पादन वाढवायचा हा त्यांचा उद्देश होता. शेतकरी बंधूंनो नमस्कार. 90.4 green FMच्या आपल्या आवडत्या माझं शिवार या विशेष भागामध्ये मी आपलं स्वागत करतोय आणि सुरू करूया आपण गप्पा मारायला. निशांत माणगावे साहेब नमस्कार.
नमस्कार.
सर्वप्रथम आमच्या शेतकरी बंधूंना तुमची ओळख, तुमचं शिक्षण आणि तुम्ही या व्यवसायाकडे कशा पद्धतीने आलात हे सांगा.
नमस्कार, माझं नाव निशांत काकासाहेब माणगावे. माझं शिक्षण झालेलं आहे BSL LLB LLM झालेलं आहे माझं. जनावराची आधीपासून छंद असल्यामुळे आणि या खिल्लार जातीचा खूप आधीपासून लळा असल्यामुळे आणि घरात असल्यामुळे नोकरी वगैरे काय न करता मी या खिल्लार ब्रिडिंग क्षेत्रामध्ये आलेलो.
बर.
हां, त्याबरोबरच आपण पश्मी असतील, मारवाडी घोडे असतील, ह्यामध्ये पण आपण काम करतोय.
ओके. माणगाव साहेब, आता आपल्याकडे शेती किती आहे आणि सध्या तुमच्या शेतामध्ये कोणकोणती पिके आहेत?
सध्या माझ्याकडे टोटल 21 एकर शेती आहे आपली.
बर.
त्यामध्ये आपण द्राक्षी बाग असेल, केळीची बाग असेल, पपई, ही पिकं आपण घेतो प्रामुख्यानं.
बर. आता तुम्ही म्हणालात की एक उच्च शिक्षित तुम्ही आहात, तुम्ही LLB सुद्धा केलेली आहे, मात्र तुम्हाला एक छंद, एक आवड या खिलारमधली असल्यामुळे तुम्ही या क्षेत्रामध्ये आलात. यामध्ये आर्थिक उत्पन्नाचं जे कोणताही व्यवसाय करायचा म्हटलं उत्पादन, आर्थिक उत्पन्न महत्वाचं आहे. यामधून उत्पन्न कशा पद्धतीने आपणास मिळतं?
पहिल्यांदा आधी जेव्हा खिलार आपण चालू केली तेव्हा खूप लोकांनी असं सांगितलं की खिलार दूध देत नाही, परत खिलारमध्ये काय फायदा नाही, कोण झाला तरच फायदा आहे.
बर. हां.
पण आता माझ्याकडे तुम्ही बघू शकता, माझ्याकडे सध्या 8-9 खिलार गायी आहेत आणि एक चांगला उच्च वंशावळीचा वळू बैल आहे माझ्याकडे.
बर.
तर आता जी ज्याची जी पैदास झाली ते आपण जवळजवळ मी कालवडी 2-2.5 लाखानं कालवडी विकतोय नुसता.
हम्म. बर.
पहिल्यांदा जेव्हा पडलो त्यात तेव्हा ब्रिडिंग क्षेत्रात तेवढं समजलं नाही, कुठला वळू दाखवावा, काय दाखवावं, काय करावं.
हम्म. हम्म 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 हम्म.
पण नंतर नंतर जसं जसं ब्रिडिंग वगैरे आपण त्यावर काम करत गेलो तेव्हा आपण त्यात हे केलं आणि उच्च आपल्याकडं दुधाच्या वंशावळीच्या गायी पण आपण ठेवलेत.
बर. बर.
आधी लोकांचा समज कसा असायचा, 1.5-2 लिटर दूध देतात गाई, पण आपल्याकडे सध्या 8-8.5 लिटरच्या गायी आहेत खिलारमध्ये.
हम्म. बर. खिलारमध्ये. हा.
आणि हे दूध कुठंच मिळत नाही, ह्याचं तूप ही कुठंच मिळत नाही.
हा. बर.
तूप आपण 3,500 रुपये किलोनी विकतो ह्याचं तूप.
बर.
हा,
आता तुम्ही म्हणालात की <clears throat> पूर्वी तुम्हाला लोकांनी थोडंसं म्हणजे कशा पद्धतीनं शेती करतोय काय माहित नाही असं म्हटले, मात्र आज एक तुम्ही सेटल शेतकरी आहात. तुम्ही म्हणताय की दूध प्लस त्याचं जे तूप जे आता 3500 रुपये किलोनं तुम्ही विकताय, हे बाय प्रॉडक्ट आपण आता काय काय बनवताय?
सध्या आपण स्लरी वगैरे सगळं तयार करतो, त्याच्यापासून शेण मुतापासून जे जे प्रोडक्ट तयार होतात ते आपण सगळं करतोय.
बर.
सध्या तरी आपण बाहेर काही विकत नाही आहे.
हम्म.
दूध तूप हेच फक्त आता सध्या आपण बाहेर विकतोय तेवढं.
हम्म.
आणि बाकीचं आपण
आता सध्या आपले खिलार किती आहेत गायी आणि खिलार गायी आहेत? तुमचं आता बघितलं तर या गोट्यामध्ये घोडा सुद्धा दिसत आहेत आणि श्वान सुद्धा आहेत. कशा पद्धतीने हे रोजचं नियोजन आहे?
सध्या माझ्याकडे खिलार गाई एक 8-9 खिलार गाई आहेत, एक वळू बैल आहे आणि श्वान आहेत.
हम्म. हम्म.
ते सगळं आपल्याकडे फक्त देशी प्रजातीचं जेवढं आहे, आपलं हितलं जे आहे मातीतलं तेच सगळं आपण सांभाळले, जतन करण्याचा प्रयत्न केला.
हा. हा.
आता माझ्याकडे श्वान बघाल तर पश्मी ही जात आधी धनगरांच्याकडे जात असायची ही फक्त, थोड्या दिवसांनी ही नामशेष होत आली जात.
बर. बर. हा हा. बर.
त्यातून आपण ते संवर्धन म्हणजे जुन्या लाईनचे चांगले असे येऊन गोळा करून माझ्याकडे एक 4-5 पश्मी आहेत आता श्वान, मग त्याचं पण आपण ब्रीडिंग करतोय.
हम्म. बर. हम्म.
म्हणजे जेणे की उद्देश हाच आहे की आपलं ब्रीड टिकावं इथलं.
हा हा.
हा,
आता तुम्ही म्हणाला की आपल्याकडे तुमच्याकडे पैदास जी आहे ती पैदास आता शेतकरी तुमच्या इथून खिलार असू दे किंवा श्वान असू दे किंवा मारवाडी घोडा असू दे, हे शेतकरी येऊन घेऊन जातात.
मारवाडी घोडे
कशा पद्धतीने समाधान व्यक्त करतात?
इथं ब्रीडिंग आपण आता सध्या माझ्याकडे जे मारवाडी घोडे आहेत ते जे राजस्थान गुजरातला जी क्वालिटी मिळते त्याच्यापेक्षा टॉपची क्वालिटी आता आपल्याकडे सध्या आपण पैदास करतोय.
हा. हम्म. बर.
वर्षाकाठी मी 1 किंवा 2 बच्चे सेल करतोय त्याचे, आणि एक 7-8 7-8 9-10 अशा रेंजनी पिल्ली विकतोय ते.
हम्म हम्म. बर बर बर.
त्याच्यामुळं आर्थिक उत्पन्न पण आहे आणि सगळ्या गोट्याचा खर्च पण त्यातूनच निघतोय.
हम्म.
पहिल्यांदा कसं हे छंद म्हणून आवड जोपासलेली, पण नंतर आता प्रोफेशन म्हणूनच त्याच्याकडे बघतोय.
हम्म. एक प्रोफेशन म्हणून तुम्ही त्याच्याकडे बघताय. माणगाव साहेब, सकाळची तुमची सुरुवात कशा पद्धतीने असते? कामाचं नियोजन कसं असतं?
सकाळी आता लवकर मी 7 वाजता गोट्या देतोय सकाळी.
बर.
7 वाजता येऊन सगळं बघायचं, सगळं आवरायचं.
हम्म.
माणूस म्हणजे थोडे दिवस आता माझ्यात माणूस नव्हता, तो आत्ता कामगार आलाय परत.
हम्म.
त्यामुळं आणि ह्याच्या आधी पण मीच सगळं करत होतो.
हम्म.
येऊन सगळं आवरायचं, वैरण घालायची, थोडा वेळ गैरांना सोडायचं बाहेर.
हम्म. हम्म. बर.
इथं डोंगरच आहे, पलीकडे डोंगरात हिंडायला जातात गया, त्या कोरणात सोडतोय.
बर. ओके.
हा, पण घोड्यांना मग भरडा घालायचा, बैलाला घालायचं.
हम्म.
कोणतर खिलारसाठी वळू बैल असल्यामुळे कोणतर गाय आपली हे नैसर्गिक रेतन करण्यासाठी घेऊन येतात, तेवढं हे करायचं.
नैसर्गिक. बरोबर बरोबर. हम्म.
सध्या हेच चालू आहे.
बर, आज बैलपोळा आहे आणि बैलपोळ्याचं आपल्या गोट्यावरती नियोजन कशा पद्धतीने आहे?
बैल पोळ्याचं आज जास्त पावसाचं आणि ह्याचं वातावरण असल्यामुळे आज जनावर काय आपण आज धुतलेली नाही आहेत कुठली, आहेत तशीच आहेत.
बर.
पण आज खिचडा वगैरे सगळा घातलाय आणून.
बर.
थोड्या वेळाने आता पूजा वगैरे करायची आहे, पुरणपोळ्या घालायच्या आहेत.
हा. बर. कारण आता महाराष्ट्रामध्ये जर बघितलं तर आत्ता ट्रॅक्टर आलेले आहेत, अत्याधुनिक यंत्रणा. मात्र पूर्वी जर शेतकरी बघितलं तर बैलाचाच वापर करायचा. वर्षभर बैल त्याच्या शेतामध्ये राबायचा आणि बैलाप्रती आपल्या जनावरांप्रती एक कृतज्ञता व्यक्त करणारा हा सण आहे. त्यामुळं आपल्या या गोट्यामध्ये नक्कीच आनंदाचं आज वातावरण असणार आहे.
आज आमच्या थोडक्यात म्हणायला गेलं तर आमच्या देवाचा सण असल्यासारखा आहे.
बर.
बैल म्हणजे हा आमचा देवच असल्यासारखा आहे आणि शेतकऱ्याचा देवच आहे बैल हा.
हां. बरोबर.
हा, त्याच्यामुळं आज त्याचा सण आहे. आज त्याला झोपायचं नसतं, आज नुसतं आज त्यानं बसून आज सगळं त्याची म्हणजे खातिरदारी आज करायचा दिवस आहे आज नुसता.
हां. बरोबर बरोबर. ओके. मानगाव साहेब, शेवटचा प्रश्न. एक निसर्गरम्य ठिकाणामध्ये आपला हा गोटा आहे, प्लस पलीकडे बघितलं तर एक तलाव आहे आणि त्या तलावामध्ये भरपूर पाणी आहे. भविष्यामध्ये शेतकरी असू द्यात किंवा पर्यटक या भागात येतील, इथं जर आल्यावर कशा पद्धतीचं आपलं नियोजन असेल? तुम्ही तुमचा हा जो गोटा आहे हा त्यांना मुक्त बघण्यासाठी उपलब्ध असेल का?
सध्या खूप लोक लांबून पुणे, सातारा, कोल्हापूर ह्या भागातून गोटा बघण्यासाठी लोक येतात. ब्रीडिंग म्हणजे काय आहे नेमकं, कसं ब्रीड आपण हे करतोय.
हम्म. हम्म.
आणि थोड्याच दिवसात आपण ॲग्रो टुरिझम पण चालू करणार आहोत इथं.
Okay okay
हा, त्याच्यामुळं थोड्या दिवसात सगळ्यांच्यासाठीच हे चालू होईल.
okay okay. तर शेतकरी बंधूंनो, हे होते खंडेराजुरी येथील प्रगतशील शेतकरी. आज बैलपोळ्याच्या निमित्ताने त्यांच्या गोट्यावरती कशा पद्धतीने आनंदाचं वातावरण आहे हे आपण त्यांच्याकडून आता जाणून घेतलं. त्यांच्या बोलण्यातनं आपणास समजलं की आज आमच्या देवाचा सण आहे, म्हणजेच शेतकऱ्यांच्या वर्षभर काम करणाऱ्या या बैलाप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा आजचा दिवस आहे. शेतकरी बंधूंनो, आता वेळ झाली इथंच थांबण्याची. उद्या भेटूया आपल्या आवडत्या कार्यक्रमामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.
प्रथमतः आज बैलपोळ्याच्या निमित्तानं सर्वांना मी ह्याच्या बैलपोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आपला गोटा हा मिरजपासून एक 18 किलोमीटरच्या अंतरावर आहे आणि कंप्लीट निसर्गाच्या सानिध्यात वसलेला, तळ्याच्या वर वसलेला असं आपलं इथं ठिकाण आहे हे. आणि कुणाला जर पाहायचं असेल तर निशुल्क त्यांनी येऊ शकता इथे. श्वान म्हणा, घोडे म्हणा, खिल्लार गाई, देशी ब्रिडिंग, देशी काय आहे हे कुणाला जाणायचं असेल तर कधीही येऊ शकता. माझा संपर्क क्रमांक आहे मोबाईल नंबर 7559477163.
कसं निवडलं पीक, काय केलं भरघोस उत्पादनासाठी? प्रगत शेतकऱ्यांचे हे अनुभव जे आहेत त्यांच्या गाठी आता ते सर्वांना समजतील. त्यांच्या यशाची गाथा ऐकू जाऊन त्यांच्या शेतात.
काळी माती, निळ पाणी, हिरव शिवार.
माझं शिवार नव्या जोमात सुनील पाटील यांच्यासोबत.
माझं शिवार @greenfm90.4.
माझं शिवार.